नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चला तर आता आपण पाहूया की परीक्षा UPSC कोण कोण देऊ शकतो आणि ही परीक्षा आपल्याला किती वेळा देता येऊ शकते. खरं तर पहिल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेलच असं नाही, परंतु अनेकांचे उदाहरणं असे आहेत की पहिल्या प्रयत्नांमध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्यांचं कौतुक आणि त्यांचं अभिनंदन करायला काही हरकत नाही, पण त्यांची प्रेरणा घेऊन आपल्याला देखील पुढे त्यांच्यासारखा प्रवास आपल्याला यशस्वीपणे करता येऊ शकतो. म्हणून प्रथमतः आपण ही परीक्षा कोण देऊ शकतं या विषयावर आपण आज मार्गदर्शन करणार आहोत. तर सर्वात प्रथम विद्यार्थी मित्रांनो, UPSC द्यायची, UPSC द्यायची, पण कोणी द्यायची? एक आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की ज्यांच्याकडे राष्ट्रीयत्व आहे त्यांना UPSC ही परीक्षा देता येऊ शकते. म्हणजे UPSCच्या माध्यमातून ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमध्ये आपल्याला सहभाग घेता येऊ शकतो. म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे आपलं राष्ट्रीयत्व. जसं की IAS किंवा IPS या परीक्षांमधून जर आपल्याला प्रशासनामध्ये यायचं असेल तर आपल्याला भारताचा नागरिक असणं प्रथमतः अत्यंत अनिवार्य आहे. गोष्ट लक्षात घ्या, IPS, IAS यासारख्या अत्यंत महत्वाच्या पदावर जर आपल्याला काम करायचं असेल, प्रशासनामध्ये यायचं असेल, देशसेवेसाठी कार्य करायचं असेल तर आपण देशाचं नागरिक असणं अत्यंत आवश्यक आहे. इतर सेवांसाठी नेपाळ, भूतान, तिबेट 1 जानेवारी 2062 पूर्वी भारतामध्ये ज्यांचं कायमस्वरूपी जे स्थायिक रहिवासी आहेत, भारतीय वंशाचे जे परदेशी नागरिक आहेत जे भारतात स्थायिक झालेले असतील, हे देखील ह्या परीक्षा देऊ शकतात. दुसरी गोष्ट आहे, परीक्षा देण्यासाठी काहीतरी गोष्टीचं लिमिट असलं पाहिजे, म्हणून वयोमर्यादेचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून एज लिमिट ह्या UPSC मध्ये फार महत्वाचा आहे. आणि एज लिमिट विषयी आपण या ठिकाणी चर्चा करूया. तर सामान्यतः म्हणजे सामान्य वर्गाला म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये आपण कोणत्या वयापर्यंत आपण परीक्षा देऊ शकतो आणि कोणत्या वयापासून देऊ शकतो. तर एक गोष्ट या ठिकाणी आपण लक्षामध्ये घेणं गरजेचे आहे की ओपन कॅटेगरीसाठी 21व्या वर्षापासून आपण परीक्षा देऊ शकतो वयाच्या 32व्या वर्षापर्यंत.
ओबीसी वर्गांसाठी 21 वर्ष ते 35 वर्ष आहे, त्याला 3 वर्ष सवलत दिलेली आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी सांगता येते की ओबीसी वर्गांसाठी 21 ते 35 म्हणजे 35 आणि 3 38, 38 वर्षापर्यंत आपण UPSC ची परीक्षा देऊ शकतो. SC आणि ST प्रवर्गासाठी 31 ते 37 वर्ष यांना 5 वर्षासाठीची म्हणजे एक्सटेन्शन सर्व म्हणजे सवलत दिलेली आहे. म्हणजे साधारणतः ते 42 वर्षापर्यंत त्यांना ही परीक्षा देता येऊ शकते. PWBD साठी 21 ते 42 वर्ष आहे, तर हे ह्या वयापर्यंत परीक्षा देऊ शकतात, त्यांना 10 वर्षाची सवलत दिलेली आहे. परंतु वयाची जी गणना आहे, वयाचं जे मोजमाप आहे ते 1 ऑगस्ट त्या परीक्षेसाठी गृहीत धरलं जातं. म्हणजे 1 ऑगस्ट पासून तुमचं वय कॅल्क्युलेट होत जातं त्या परीक्षेसाठी. आता सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे, आपण भारतीय नागरिक आहोत, आपण वयोमर्यादेमध्ये पण देखील आहोत, पण त्याला शैक्षणिक पात्रता देखील अत्यंत अनिवार्य आहे. म्हणजे उमेदवार UPSC झाला म्हणजे एखाद्या उमेदवाराला UPSC व्हायचं आहे, म्हणजे UPSCच्या माध्यमातून त्याला IPS व्हायचा असेल, त्याला IAS व्हायचा असेल का तत्सम परीक्षेसाठी जर त्याला पात्र ठरायचं असेल तर प्रथमतः त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन फार महत्वाचं. म्हणजे आता मी तुम्हाला म्हटलं की दहावी पासून त्याला सुरुवात करावी लागणार आहे. म्हणजे त्याला दहावी ही क्वालिफिकेशन नाही ना. UPSC ची परीक्षा जर द्यायची असेल तर सुरुवात मी म्हटलं त्याने 10वी 12वी आणि पदवीच्या प्रथम वर्षापासून त्याने सुरुवात करावी. म्हणजे याचा अर्थ ते त्याचं क्वालिफिकेशन नाही. क्वालिफिकेशन काय महत्वाचं आहे, शैक्षणिक पात्रता कोणती महत्वाची आहे, तर किमान परीक्षा देणारा जो उमेदवार आहे तो किमान पदवीधर असावा. मग तो कोणत्याही शाखेचा असला तरी चालेल, तो BA असला तरी चालेल, तो BCom असला तरी चालेल, तो BSc असला तरी चालेल, तो अभियांत्रिकी शाखेतला असला तरी चालेल, तो वैद्यकीय शाखेतला असला तरी चालेल, तो संगणक शाखेतला जरी असेल, पॅरामेडिकल मधला जरी असेल, म्हणजे वैद्यक म्हणजे मेडिकल आणि पॅरामेडिकल आलं त्याच्याकडे, तर यापैकी कोणत्याही शाखेचा जरी पदवीधर जर असेल तर त्याला ही UPSCच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये त्याला सहभागी होता येऊ शकतं. आणि ती परीक्षा देखील म्हणजे ती पदवी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाचीच असली पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे एज्युकेशन घेणार आहोत ते मान्यता प्राप्त संस्थेमधून, मान्यता प्राप्त विद्यापीठामधून आणि मान्यता प्राप्त पदवीच असलं पाहिजे आणि ते असणार आहे. शिवाय अंतिम वर्षामध्ये शिकत असणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी देखील या परीक्षेसाठी पात्र ठरतात. आता उदाहरणार्थ BA चे 2 वर्ष पूर्ण झाले आणि तो आता थर्ड इयरला आहे, तरी देखील तो त्या परीक्षेला पात्र ठरू शकतो. मेडिकल सायन्स मधला असेल किंवा इंजिनिअरिंग सायन्स मधला असेल किंवा अशा कोणत्याही पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये असणारा विद्यार्थी उमेदवार या परीक्षेसाठी पात्र ठरू शकतो. पण मेन पर्यंत ज्यावेळेला तो जाईल त्यावेळेला मात्र त्याची पदवी पूर्ण पाहिजे. म्हणजे तो प्रिलियम पास झाला अंतिम वर्षामध्ये, पण आता त्याला मेनला जायचंय. मेनला जाण्याच्या पूर्वी त्याच्या हातामध्ये पदवी पूर्ण झालेलीच डिग्री सर्टिफिकेट असावं, अन्यथा असं नाही होणार. बरोबर. दुसरी गोष्ट, आता आपण हे परीक्षा देत असताना आपल्याला जे अटेम्प्ट आहेत, ते प्रयत्न आहेत, तर किती प्रयत्नांमध्ये आपण पास होऊ शकतो किंवा आपण किती प्रयत्न आपण करू शकतो. तर प्रत्येकासाठी प्रयत्नांची जी लेवल आहे, जे आपण ज्याला म्हणतो की जे नंबर ऑफ अटेम्प्ट आहेत, तर ते सामान्य वर्गांसाठी 6 अटेम्प्ट दिलेले आहेत, ओबीसी साठी 9 अटेम्प्ट दिलेले आहेत, SC आणि ST साठीची वयोमर्यादा त्यांच्या वयोमर्यादेपर्यंत आहे. PWBD साठी सामान्य स्तर 9 आहे आणि ओबीसी साठी अमर्याद म्हणजे वयापर्यंत. प्रिलियमला जर उमेदवार बसला तर त्याचा तो पहिला अटेम्प्ट गृहीत धरला जातो. लक्षामध्ये, प्रिलियमला परीक्षेसाठी फॉर्म भरला, तुम्ही परीक्षा दिली, there is a first attempt. उरलेल्या अटेम्प्टसाठी तुम्ही आता पुढे नंतर प्रयत्न करू शकता. म्हणजे प्रिलियमसाठी दिलेला पहिला अटेम्प्ट हा गृहीत धरला जातो. म्हणजे प्रिलियम तुम्ही किती वेळा देऊ शकता, हे आता मी सांगितले ते कंटेंट, तेवढे अटेम्प्ट तुम्ही देऊ शकता. आता आता तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की परीक्षा कोण देऊ शकतं आणि किती वेळा आपण ती परीक्षा देऊ शकतो, आहे का नाही? तर मग मी आता म्हणालो की परीक्षा देण्याच्या पूर्वी आपण देशाचं राष्ट्रीयत्व आपल्याकडे असलं पाहिजे, आपल्याकडे शैक्षणिक पात्रता असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं आपली जी वयोमर्यादा आहे त्या वयोमर्यादेचा देखील आपण विचार केला पाहिजे. आणि नंबर ऑफ अटेम्प्ट जे आहेत तर ते नंबर ऑफ अटेम्प्ट आपण तेवढे देऊ शकतो. म्हणजे आज आपण एवढ्या विषयांवर आपण चर्चा केली आहे. यानंतरच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला जी UPSC ची ज्या परीक्षेची जी रचना आहे त्या परीक्षेच्या रचनेविषयी आपण पुढील मार्गदर्शन शिबिरामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय भारत.